स्त्रीची सौंदर्यता ही तिच्या गुणांवर, तिच्या व्यक्तिमत्वावर आणि त्याचबरोबर तिच्या सुंदरतेवरती म्हणजेच तिच्या दिसण्यावर अवलंबून असते. अशाच प्रकारे या ठिकाणी नाविन्यपूर्ण मेकअप करून स्वतःला सुंदर आणि त्याचबरोबर जगाला सुंदर दिसण्याकरिता मेकअपची अत्यंत आवश्यकता असते. म्हणून त्याकरिता मेकअप हे सर्वांगीण सुंदर दिसण्याचं एक साधन असून त्याकरिता वैशिष्ट्यपूर्ण साधनांचा वापर करून या ठिकाणी ब्युटी पार्लर्स असोसिएशन यांच्या माध्यमातून एक उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमामध्ये विविध प्रकारच्या माध्यमातून नाशिक ड्युटी ब्युटी पार्लर असोसिएशनच्या वतीने भव्य makeup artist bridal competition Nashik येथे संपन्न झाले. या कॅम्प या कॉम्पिटिशनमध्ये जवळपास महाराष्ट्रातून शंभर महिलांनी सहभाग घेतला होता. मोठ्या संख्येनं ब्युटी पार्लर यांनी यात सहभाग घेऊन आपल्या या कार्यक्रमात सहभाग नोंदविला. कारण कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मराठी चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार चिन्मय उदगीर हे होते. नाशिकमध्ये प्रथमच या ठिकाणी निलेश रणदिवे, स्वाती बिडवे आणि गार्गी गायकवाड यांनी मोठ्या प्रमाणात एकादशी makeup artist bridal competition Lakshmi lawns, Aurangabad road, Nashik आयोजित करण्यात आला होता. निवेदिका स्वाती यांनी या ठिकाणी केलेलं होतं. या प्रथम पुरस्कार विजेत्या डोंबिवली येथील Rashmi family salon and beauty स्टुडिओच्या संचालिका रंजू मिश्रा यांच्या मेकअप केलेल्या ब्रायडल एकवीस हजार रुपयांचं सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचबरोबर विविध प्रकारच्या माध्यमातून या ठिकाणी जे गुणदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आले, त्या ठिकाणी आपणास या ब्रायडल कॉम्पिटिशनमध्ये पाहावयास मिळाले. सुवृत्त संकलन अधिकार संचालक संपादक Pravin Netawane, Nashik.
Studio.
Role में.
अ, आज आम्ही खूप खुश आहोत, कारण आम्ही अ, बऱ्याच वेळेस ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेते, पण आज मला इतकी सुंदर मेकअप आर्टिस्ट मिळाली आहे की तिने, बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर लुक केलाय. आणि हिचं नाव आहे रंजू मिश्रा आणि तिचं सलून आहे मुंबईमध्ये अ, Rashmi Mishra beauty Beauty studio, Rashmi Mishra beauty studio.
Rashmi beauty beauty studio. Yes,
तर अ, आज आम्हाला खूप मजा आली इकडे आणि एवढ्या सगळ्या पार्टिसिपेंट्स मधनं पहिला नंबर काढणे ही खरंच सोपी गोष्ट नव्हती, कारण प्रत्येक जण इतक्या सुंदर दिसत होत्या आणि ह्या ब्रायडल कॉम्पिटिशन मध्ये ही पहिली आली, त्यासाठी तुझं खूप अभिनंदन आणि Thank you so much.
thank you.
हाँ मैम, आज जो कंपटीशन पार्टिसिपेट थे तो?
जी, मैं मुंबई ठाणे डोंबिवली से आई हूँ.
ओके.
वहाँ पे मेरा खुद का सैलून ओनर हूँ and beautician sir, artist, all all types makeup हूँ, ऑलराउंडर हूँ मैं. तो मैं डो- डोंबिवली में मेरा खुद का सैलून है, रश्मि फैम, वहाँ वो मेरा सैलून है. वहाँ से मैं आई हूँ और मुझे दो दिन पहले ही कि प- नीलेश सर यहाँ पे प्रोग्राम कर रहे हैं, इसमें मेशन है. मैंने उनको कॉल, मुझे भी पार्टिसिपेंट होना है, लेट हो गया. फिर मैंने बोला पार्टिसिपेंट होना है, आई हूँ, पार्टिसिपेंट हुई हूँ. मुझे यहाँ फर्स्ट प्राइज मिली है. ये बहुत मैं मैं शॉक हो गई कि मुझे फर्स्ट प्राइज मुझे नहीं हो रहा था, लगा कि नीलेश जजेस सारे जिन्होंने जज किया कि मेकअप करती हूँ, मैं अच्छा हूँ और ऑर्गेनाइजर जो है उनको thank you, specially sir को तो जज you and thank God and model उनको स्टाफ हेल्प उनको बहुत अच्छा लग रहा है। यहाँ पे पार्टिसिपेंट एक गर्व की बात लग रही है कि मैं पार्टिसिपेंट हुई और मुझे प्राइज है तो बहुत अच्छा प्राउड फील हो रहा है और इनके से मैं काम कर, और और मेकअप करने का कोशिश बड़े बड़े से बड़े और मेकअप करके।